नमस्कार, आपण पाहत आहात BPL news Pathri. शायरी अंदाज मध्ये खासदार इम्रान प्रतापगढी यांची पाथरी येथे भव्य अशी जाहीर सभा पार पडली. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाला मतदान म्हणजे भाजपालाच मतदान. प्रसिद्ध शायर खासदार इम्रान प्रतापगढी यांचे काँग्रेसला मतदान करण्याचे आवाहन. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अवघे 2 दिवस शिल्लक असताना आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी पाथरी येथील जिल्हा परिषद मैदानावर काँग्रेसच्या वतीने मोठे शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस राज्यसभेचे खासदार तथा प्रसिद्ध हिंदी कवी इम्रान प्रतापगढी यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सभेला संबोधित करत असताना प्रतापगढी यांनी असे स्पष्ट केले की युतीत असूनही वेगवेगळे लढणारे शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना मतदान देणं म्हणजे एक प्रकारे भाजपालाच मतदान केल्यासारखं आहे. म्हणून भाजपाच्या जातीय दूषित वातावरणाला बळी न पडता महाराष्ट्रात आणि देशात प्रेमाचे वातावरण निर्माण करण्यासाठी काँग्रेस पुरस्कृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना आपले मोठे भाऊ संबोधत जुनेद अब्दुल्ला खान दुर्राणे यांना आणि काँग्रेसच्या सर्वच्या सर्व 23 नगरसेवकांना विजय करा असे शेरो शायरीच्या माध्यमातून मार्मिक फटाकेबाजी करत आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी, काँग्रेसचे आमदार वजाहत मिर्झा यांच्यासह काँग्रेसचे शेकडो पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जुनेद खान यांनी तर सूत्रसंचालन खुर्शीद शेख यांनी केले. यावेळी अनेक पदाधिकारी आणि नगरसेवकांनी आपापले मनोगत व्यक्त केले. पाथरीला नवीन उंचीवर नेण्यासाठी मतदान करा, दुर्राणी. मागील 40 वर्षात अथक परिश्रम घेऊन पाथरीचा विकास केला. मागील 3 वर्षात शिवसेनेची पाथरीमध्ये दादागिरी वाढली आहे. ही दादागिरी मोडीत काढून पाथरीला एका नवीन उंचीवर नेण्यासाठी पुन्हा काँग्रेसच्या हातात नगर परिषदेची सत्ता द्या, असे प्रतिपादन यावेळी बोलताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांनी व्यक्त केले. अशाच ताज्या घडामोडी व बातम्या जाहिरातींसाठी संपर्क करा. मुख्य संपादक प्रकाश लालझरे, मोबाईल नंबर 9860034473. कार्यकारी संपादक अहमद अन्सारी, BPL news, Pathri.